हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज आम्ही आलो आहे धीरज पल्लवीच्या लग्नासाठी. धीरज हा यांच्या आत्या भावाचा मुलगा आहे. आम्ही त्यांच्याच लग्नासाठी आलो आहे. मग इथे लॉन्समध्ये आल्यानंतर काही एवढी गर्दी पण नव्हती. मग इथे नवरदेवाची आजी, नवरदेवाची मम्मी यांचं चाललं आहे साड्या वाटप करायचं काम. आम्हाला पण त्यांनी साड्या दिल्या, आम्ही पण त्यांना भेटलो, बसलो. आमचे सगळे पाहुणे रावळे आलेले इथे. बघा मग इथे सगळे बाहुले परिवार इथं पाहुणे रावळ्यांच्या स्वागतासाठी उभे गेटवरती. ह्या पण आत्या आत्या फुईसासूच्या सुनबाई उज्ज्वलाताई सुक्यांच्या, त्यांच्याबरोबर बी मी थोडासा फोटोशूट केला. मग त्यानंतर इथे नवरदेवाच्या आईन ते सगळे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. मनीषताई त्यांच्या ओटी भरू राहिले. मनीषताईची ओटी भरणे झाल्यानंतर लगेचच आम्ही बाहेर आलो. मग आम्ही बाहेर पण आलो, फोटो काढले. बघा इथे नवरदेव पण घोड्यावर बसला आहे मिरवणुकीसाठी. मग इथे नवरदेवाचे फोटोशूट चालले, तर मग आम्ही पण थोडेसे फोटोशूट केले. मग नवरदेवाच्या बहिणीत चाललो होतो, मामी चला ना नाचायला, मामी चला ना नाचायला. मग आम्ही त्यांच्यासोबत बाहेर पण आलो नाचायला. मग इथे नाचण्याआधी नवरदेवाचे फोटो काढते तेवर आम्ही पण म्हटलो चला मग नवरदेवाचे फोटो चालू आहे तर आपण तेवर फोटो काढून घेऊया. मग सोना दीदी ते भाऊन ते दोघं जोडीने आले, मग आम्ही पण फोटो जोडी जोडीने काढले. ऋषाली आमचे फोटो काढत होती. मग तिला म्हटलं तू पण ये, आपण सेल्फी घेऊ. मग ती सेल्फी घेतल्यानंतर लगेचच नाचायला गेलो नवरदेवासोबत. बघा आम्ही कसा डान्स करतोय. नवरदेव, नवरदेवाचे पप्पा, नवरदेवाची बहीण, आम्ही सर्वजण नाचत आहोत. मनीष ताईची नाचता नाचता पण चेष्टा मस्करी चालू आहे. मनीष ताई ही नवरदेवाची आत्या ही मग जळुक्याच्या आंब्याच्या आत्याची मुलगी. किती दिवस झाले तसं नाचलो नाही, तर आज नाचलोय तर खूपच भारी वाटतंय. सोना दीदी बघत होत्या तर म्हटलं चला तुम्ही पण या नाचायला. नाही नाही म्हणत होते. मग मनीष ताईला म्हणलं सोना दीदीला पण घ्या नाचायला. मग त्यांनी घेतलं सोना दीदीला पण नाचायला. <laughs> बघा तुम्ही पण. आम्ही तिघी नणंद भावजाई सोबतच नाचतोय. इथं नाचणं झाल्यानंतर लगेच लॉन्समध्ये आलो. इथे बघा नवरदेवाच्या आत्या अक्षदा वाटू राहिले. मग या भाच्या बाई या मनीष ताईच्या मुलगी मोठ्या राणी या सोना दीदीने आम्ही सगळ्यांनी थोडीशी मध्ये आल्यानंतर फोटोशूट केले. पाहुणे मंडळी व भरपूर आले. इथे ऋषाली पण आहे. बघा इथे आता ह्या आंब्याच्याच आत्याच्या सुनबाई आहे. या त्यां त्या पण आल्या आमच्यासोबत फोटोशूट करायला. ह्या पण आंब्याच्या आत्याच्या जाऊबाईच्या सुनबाई त्या पण आले, रंजनाताई. तर बघा इथे नवरदेव नवरीची छान अशी एंट्री झाली आहे.
बघा इथे सर्वजण आम्ही एकत्र ग्रुप ग्रुपने बसलेले. मग फोटोशूट पण केला थोडा.
सिद्धिता बल्लारो मुरुडं विनायक महा चिंती
इथे लग्न पण लागले आता. आम्ही सर्वजण एकत्र आल्यानंतर परत पण शोटो फोटो शो केला थोडासा. सर्वजण एकत्र आल्यावर खूपच भारी वाटतं. सगळ्यांची भेट होती, सगळ्यांच्या भेटीगाठी होत्या. लग्नातच एकत्र येते सर्वजण. थोड्या वेळ बसलो मग पाहुण्यांबरोबर, सर्व पाहुण्यांबरोबर गप्पा मारले. सर्वजण आलेले आहे ना, मग सर्वांशी गप्पा मारल्या. त्यानंतर लगेचच आम्ही जेवण करायला गेलो. मग जेवण नाईटचे लग्न होते तिकडंच आम्ही जेवण करायला गेलो. मस्त असं ग्रुपने बसलो आहे जेवण करायला. गप्पा मारत मारतच जेवण चाललं आहे आमचं. जेवणात पण खूप काही काही छान असं होतं. गुलाबजाम, मुगाचा शिरा, छोले भाजी, पुलाव भात, भरपूर असं काही काही होतं जेवणासाठी पण. मग जेवण करून आल्यानंतर आम्ही जोडी जोडीने फोटो पण काढले. मग नवरदेवाचे मम्मी पप्पा पण आमच्यासोबत फोटो काढायला आले. हे भाच्याबाईचीच जोडीची फोटो काढले. मग मग त्यानंतर लगेचच आम्ही सर्वजण मग परत एकत्र आलो. मग ह्या आमच्या आहे आत्या आत्या सासूबाई आवनखेडच्या. मग हे भाऊ हे भाऊंचं चाललं होतं आम्हाला हसायचं काम. हे बघा, हे ही पण यांची आत्या बहिणाची, त्या पण आम्हाला हसत होत्या. फोटो काढते की व्हिडिओ काढते म्हटलं दोन्ही पण चालू आहे. आणि त्या आवनखेड आवनखेडच्या आत्याची सूनबाई. हे भाऊ खूपच आम्हाला ऋषलीन मला हसत होते. हे बाई इथं सप्तपदीची पण तयारी चालू आहे. खूप छान अशी तयारी करत होते. सात पावलां सात नावं, नावं पण खूप छान छान असे नावं आहे. खूप भारी वाटत होतं. फुलांनी असं छान असं डेकोरेशन करत आहे ते. मग आम्ही डेकोरेशन बघत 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 बघतच गेटच्या बाहेर निघालो. आम्हाला घरी पण जायचं आहे ना, आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही. बाईकवरती आलो होतो ना, वेळ होईल मग आम्ही लवकरच घरी जाण्यासाठी निघालो. मग आता ऋषालीन त्या पण निघाले. ऋषालीला ना सोना दिदीच्या घरी जायचं होतं. श्यामभाऊजी काय आलेले नाही, त्यांचा पेपर आहे ना, मग ते आलेले नाही. आता पिंपळगावला आल्यानंतर शेगडी पण रिपेअरला टाकेल होती. मग शेगडी पण घ्यायला आम्ही दुकानात गेलो. तिथे पण दादू पण आलेले होते जळोक्याचे. मग ते चाललं होतं गप्पा मारायचं काम दादूसोबत. दादूंनी ना दादूंनी अननस घेतले होते, म्हणून धरा मामी हे पोरांना घेऊन जा. मग श्रीला घरी आल्यानंतर श्री आल्या आल्या विचारतो मम्मी काय आणलं. म्हटलं बाई दादूनी अननस दिले तुला, मस्त किंडर जॉय आणले.
डोनेट पण आणले. श्रीला अननस किंडर जॉय पाहून खूपच आनंद होतात. तो मला बोलला की मम्मी आमचा पण व्हिडिओ काढ अननसाबरोबर. परीचा आणि त्याचा बी व्हिडिओ काढला अननस घेऊन. मग मला थोडा भाजीपाला पण आणायचा होता पिंपळगाववर, मग मी भाजीपाला आणला. आता सर्व भाजीपाला मी फ्रीजमध्ये भरून घेत आहे. भरपूर असा भाजीपाला आणला आहे मी. मग तिकडून आल्यानंतर कपडे पण बदलले, तोंड हातपाय धुतले. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.